नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज मी aaluvadi बनवते वेगळ्या पद्धतीने. म्हणजे हे माझ्याकडे एक अळूवडीचं पान आहे, खूप मोठं आहे. तर नेहमी आपण ते रोल बनवतो आणि मग मोठ्या पानाचे रोल ना थोडे बनवताना थोडेसे खूप मोठे होतात. तर म्हटलं चला आता ह्या पानाचं काहीतरी वेगळं करते, म्हणून मी आज नाही हे पानाचं हे पहिलं वरचा जो देठ आहे तो कापून घेते. खूप जाड आहे बघा, खूप जाड आहे ते, ते काढून घेते मी. जेवढे पण जाड त्याचे शिरा आहेत ना त्या काढून घेते मी पहिले. तर आत्ता ह्या मी पानाच्या सर्व शिरा काढून घेतल्यात. हे बघा, सर्व अशा काढून घेतल्यात. आता ह्या पानाला मी असं फोल्ड करते. आता हे फाटलं आहे खूप शिरा काढताना, तर ह्याला मी असं गोल करून घेते आणि ह्याला असं कट करणार आहे. मी असं बारीक चिरून घेतलं आहे आता हे पान. आता हे मी या वाडग्यामध्ये घालणार आहे. ह्या चिरलेल्या पानामध्ये मी मसाले घालून घेते. तर सर्वात पहिले मी घालते मीठ चवीनुसार, त्यानंतर थोडीशी जिरं पावडर, थोडासा धने पावडर, थोडासा गरम मसाला, जिरं एक छोटा चमचा, त्यानंतर मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, थोडीशी हळद, थोडासा ओवा घेतला आहे मी आणि त्या ओव्याला थोडासा हे करून तो घालायचा याच्यामध्ये. ओव्याने टेस्ट खूप छान येते. त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं याच्यात, थोडासा गूळ, एवढा गूळ घातला आहे मी. गूळ हा बारीक केलेला आहे त्याच्यामुळे मी डायरेक्ट घातला आहे. आणि हे चिंचेचा कोळ आहे, चिंच मी भिजत ठेवली होती, 15-20 मिनटं झाली त्याला भिजत ठेवली होती, तर ती घालणार आहे याच्यामध्ये. आणि हे सर्व असं मिक्स करून घेते पहिले. यात घालणार आहे 1 चमचा तेल आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. यात घालणार आहे मी बेसन. तर 4 मोठे चमचे भरून बेसन घातलं आहे आणि आता ह्याला व्यवस्थित याच्यात मिक्स करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून घेते.
तर आता थोडं पानं पानं वाटत आहेत, बेसन कमी वाटतंय, म्हणून मी थोडंसं बेसन तर असं मिळून मी सर्व 5 चमचे बेसन घातले याच्यामध्ये, मोठे चमचे भरून, कारण पान मोठं होतं. तर हे असं सर्व मिक्स झालं आहे. जास्त पातळ नाही केलं आहे, जास्त घट्टही नाही केलं आहे. हे असं व्यवस्थित गोळा करून घ्यायचं आहे. आणि इथे मी एका प्लेटला याला मी तेल लावून घेतलं आहे. तर हा जो गोळा आहे तो इथे ह्याच्यावर घालणार आहे, हे असं. आणि आता याला मी असं थापून घेणार आहे. तर हे आपलं तयार झालं आहे. याला मी आता कुकरला 2 शिट्ट्या काढून घेते. हे बघा, कुकरमध्ये मी खाली पाणी टाकले. हे बघा, खाली पाणी टाकले मी. त्याच्यानंतर इथे एक भांडं ठेवलं आहे आणि त्या भांड्यात पण पाणी ठेवलं आहे आणि त्या भांड्यावर मी ही प्लेट ठेवणार आहे. याला मी कुकरला 2 शिट्ट्या काढून घेते. हे बघा, ही आता वडी तयार झाली. मी हिला ना काढून घेते. पूर्ण थंड करून द्यायचे. हे बघा, तर आता मी याच्या वड्या कट करून घेते. तर हे बघा, ह्या अशा वड्या तुम्ही करू शकता. आता मी याला तव्यामध्ये शालो फ्राय करते. तर मी आता शालो फ्राय करायला घेते. इथे तव्यामध्ये तेल गरम झाले. तेलामध्ये थोडंसं सफेद तीळ घातले आणि थोडीशी राई, आपली मोहरी घातले. आता हे तडतडलंय चांगलं, मग याच्यामध्ये मी या वड्या घालणार आहे. तर या वड्या एक साईडला व्यवस्थित फ्राय करून झाल्या की पलटी करून घ्यायचे. तर या अशा पद्धतीने वड्या तयार झाल्या. तर या झटपट होणाऱ्या वड्या कशा वाटल्या तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.